तर रविशेठ म्हात्रे यांचं नवीन खरेदी आपल्याला इथे दिसतात दोन. तर मला याचं नाव सांगा आणि आज हा गट पास झालेला पण दिसतोय, त्याबद्दल पण सांगा.
नक्कीच, आता ही आमची नवीन खरेदी आहे. हा कान्हा आहे आणि हा बाजी आहे. आता हा पुढचा भविष्य हे दिवाळीच्या नंतर तर नक्कीच मैदान गाजवतील. आत्ता त्यांनी गटपास केलाय आणि त्यांनी थोडक्यात मार खाला. वांदा नाही, एकदम लहान आहे बच्चा, अजून वर्षाचा वर्ष बहुतेक झाला आता त्याला, पण चांगला पळाला.
कुठून खरेदी केलेली आहे दोन्ही? एक साथ केलेली का वेगवेगळी केलेली?
ही इकडनंच संभाजीनगर त्या साईडनं केलेली आहे. यांनी आम्हाला फोटो पाठवलेले आहे. फोटोवर त्याचा एक फेरा दाखवला. 2 महिन्यापूर्वीच केलेली खरेदी आहे. मी बोललो चांगला बोलतोय, घेऊन टाका. ते आम्ही ऑनलाईनच केलं ते व्यवहार. तिकडनं डायरेक्ट इथे गोलेवाडीला वैभव शेटच्या इथे पाठवून दिलं वासरू त्याने.
त्यांची मैदानावर याच्या आधी प्रॅक्टिस घेतलेली?
नाही, आता डायरेक्ट 2 मैदान पलवले असंच, प्रॅक्टिस वगैरे काहीच नाही. ती एक तिकडे फेरा टाकलेला आणि फेरा बोलून 2 मैदानाला दिले सोडून. पण याने आता गटपास केला, त्यांनी थोडक्यात मार खालाय, पण तो पण फास्ट आहे एकदम.
याचं नाव काय आणि याची खासियत काय पळताना?
हा कान्हा आहे, काय कान्हा नाव ना, कान्हा आहे. आणि हा डाव्या खांद्याला फास्ट पळतोय आणि तो बाजी तो उजव्या खांद्याला. आणि यांचीच गाडी आम्ही पहिला एक हप्ता अगोदर कुठल्या मैदान होता तो, शिरंबेच्या मैदानात ओपनला डायरेक्ट सोडून दिले ओपनच्या ह्याच्यात, तरी 2 नंबरला उतरलेली गाडी. मला असं रे सिंगल फेरा देण्यापेक्षा बोला नोंद करा, नोंद केली ओपनच्या मैदानात आणि दिले सोडून त्यांच्या 2 नंबरला हीच गाडी उतरलेली.
भविष्य काय वाटतंय या दोघांचं, काय असेल पळताना तुम्ही बघितलंय, भविष्य काय वाटतंय?
दिवाळी परत तुम्हाला परत बाईट घ्यायला यायला लागेल, असे पळणार आहेत ते. अजून त्यांच्यात ताकद नाही, कमजोर आहेत, पण दिवाळी परत हीच गाडी ना टॉपला पळणार आहे. दिवाळी परत जास्त लांब नाही.
त्याचं खुराकाचं नियोजन काय असतं या दोघांचं?
काय ना, आता जास्त त्याला खुराक जास्त नाही देत, कारण तो जरा मारायला वगैरे येतं. शिस्तीचे झाले ना का मग खुराक जास्त वाढवणार. आता आहे त्यांना खुराक उडदाची डाल वगैरे सर्व खुराक मिक्स आहे त्यांना.
जसं की तुम्ही म्हटला तो मार्क आहे, हा कसा आहे, मार्क आहे का शांत आहे?
हा शांत आहे, पण वैभव शेठचं म्हणणं आहे त्याला जास्त खुराक आताच दिला तो मारायला वगैरे येईल आणि शिस्तीत नाही राहणार. जेव्हा शिकला ना तेव्हा त्याला ताकद येईल असं खायला द्यायचं, मग जोरात पलवायचा.
चालेल, तुमच्या नवीन खरेदीबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या सामन्यांसाठी पण.
धन्यवाद.